आपली आवडती पाणीपुरी आपल्या आरोग्यासाठी किती धोकादायक ठरू शकते याचा विचार तुम्ही कधी केलाय का? पाणीपुरी बनवताना हे मुळात गूळ, साखर, चिंच वापरतच नाही. आज आपण पाणीपुरी बनवताना वापरले जाणारे विषारी घटक आणि त्यांचे आपल्या आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम जाणून घेणार आहोत, तसेच त्यावर उपायही देणार आहोत. बेरोजगार, गृहिणी, पार्ट टाइम यांना व्यवसायात यायचे असेल तर त्यांना पाणीपुरी व्यवसायाची संधीही देणार आहोत. हा व्हिडिओ पाहून तुम्ही पाणीपुरी खाताना नक्कीच अधिक जागरूक व्हाल. चला तर मग सुरुवात करूया. पाणीपुरी बनवायला एक प्लेट साधारण 8 ते 9 रुपये खर्च येतो. मग हे परप्रांतीय रस्त्यावरती फक्त 10 रुपयाला पाणीपुरी कशी काय विकतात याचा तुम्ही कधी विचार केलाय का? स्वस्त भेटते म्हणून तुम्ही तुमच्या आरोग्याशी खेळ करत आहात. तुम्ही नकळत करत आहात हे तुमच्या ध्यानी मनी येत नाही. हे पाणीपुरी कशी बनवतात ते पाहूया. चिंचाऐवजी सायट्रिक ॲसिड वापरतात, तर गूळ साखरऐवजी सॅक्रीन वापरतात. अत्यंत कमी किमतीत पाणी तयार होतं. तुमच्या आरोग्याशी खेळ करणारे घटक आपण पाहूया. अस्वच्छ किंवा दूषित पाणी हे रोगाचं मूळच आहे. तुम्ही कधी विचार केलात का, पाणीपुरीसाठी वापरलं जाणारं पाणी किती स्वच्छ आहे? हे लोक कमी भाड्याच्या घरामध्ये राहतात. तेथील अस्वच्छ वातावरणात नळाचं किंवा साचलेल्या टाकीतील पाण्याचा वापर केल्यास त्यात जीवाणू आणि विषाणू वाढतात. हे पाणी प्यायल्याने अतिसार, कावीळ, टायफॉइड, कॉलरा आणि फूड पॉयझनिंग सारखे गंभीर आजार होऊ शकतात. त्यामुळे पाणीपुरी बनवताना पाण्याची शुद्धता पाहिली जात नाही. दुसरं, यामध्ये सिंथेटिक रंग आणि कृत्रिम स्वाद शरीरासाठी हे विशेष आहे. पुदिन्याच्या किंवा चिंचेच्या पाण्यात वापरला जाणारा हिरवा व लाल कृत्रिम रंग आणि स्वाद तुमच्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक आहे. हे घटक यकृत, लिव्हर आणि मूत्रपिंड, किडनी यासारख्या महत्त्वाच्या अवयवांना कायमस्वरूपी हानी पोहोचवू शकतात. लक्षात ठेवा, नैसर्गिक रंग आणि रासायनिक पदार्थांचा वापर स्वादाऐवजी आरोग्याला गंभीर धोका निर्माण करतो. तिसरं, सॅक्रीनचा वापर म्हणजे गोड विष. पाणी गोड करण्यासाठी काही विक्रेते गूळ साखरेऐवजी सॅक्रीनचा वापर करतात. सॅक्रीन हे एक कृत्रिम स्वीटनर असून त्याचा अतिवापरामुळे कर्करोगाचा, कॅन्सरचा धोका वाढू शकतो. गोडीसाठी नैसर्गिक गूळ किंवा साखर वापरणे नेहमीच सुरक्षित असते. अजिनोमोटोचा अतिवापर. अजिनोमोटो म्हणजे हाडांचा शत्रू.
चव वाढवण्यासाठी अजिनोमोटोचा अतिवापर केला जातो. त्यामुळे पाणीपुरीला चव येते खरी, पण अजिनोमोटोच्या अतिसेवनाने हाडे ठिसूळ होऊ शकतात. या व्यतिरिक्त डोकेदुखी, चक्कर येणे आणि छातीत दुखणे असे दुष्परिणामही होऊ शकतात. व्यसन लावणारी रसायने. सावधान! काही विक्रेते ग्राहकांना पाणीपुरीचं व्यसन लावण्यासाठी त्यामध्ये काही घातक रसायने वापरतात. ही रसायने अत्यंत धोकादायक असून त्यांचे आरोग्यावर गंभीर आणि दीर्घकाळ चालणारे दुष्परिणाम होऊ शकतात. अशा प्रकारचे व्यसन लावणाऱ्या पदार्थांपासून दूर राहणे श्रेयस्कर. मध्ये वापरला जाणारे घटक म्हणजे सोडियम बायकार्बोनेटचा अतिवापर. पोटाचे विकार. पाणीपुरी फुलवण्यासाठी सोडियम बायकार्बोनेटचा वापर केला जातो. याचा अतिप्रमाणात वापर केल्यास पचनसंस्था बिघडू शकते आणि पोटाचे विकार होऊ शकतात. सडलेले आणि खराब झालेले बटाटे, फूड पॉयझनिंगचा धोका. पाणीपुरीच्या स्टफिंगसाठी कमी किमतीत भेटणारे फेकण्या योग्य व सडलेले, खराब झालेले बटाटे यामध्ये वापरतात. सडलेला भाग कापून ते पुन्हा वापरतात. त्यामुळे फूड पॉयझनिंग होण्याची शक्यता वाढते. यामुळे उलट्या, जुलाब आणि तीव्र पोटदुखी होऊ शकते. स्वच्छतेचा अभाव, जंतूचा हल्लाच. विक्रेत्यांकडून हात धुण्याची स्वच्छता पाळली जात नाही. त्यामुळे त्यांच्या हातावरील जंतू थेट अन्नात मिसळतात. त्यामुळे विषाणूजन्य आजार जसे की टायफॉईड, हेपेटायटिस ए आणि गॅस्ट्रो एन्टेरायटिस होऊ शकतात. स्वच्छता हा आरोग्याचा पाया आहे, हेच त्यांना माहीत नसते. सोडा किंवा फिजी ड्रिंकचा वापर, रसायनांचा डोस. काही विक्रेते पाणीपुरीच्या पाण्याची चव वाढवण्यासाठी त्यामध्ये सोडा किंवा फिजी ड्रिंकचा वापर करतात. या पेयामध्ये जास्त प्रमाणात रसायने आणि साखर असते, ज्यामुळे आरोग्याला नुकसान पोहोचू शकते आणि दीर्घकाळाने मधुमेह किंवा लठ्ठपणासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. तर मित्रांनो, यावर उपायही आम्ही सांगत आहोत. मराठी वादळ तुमच्याकरिता घेऊन आले आहे रंग व केमिकल विरहित पाणीपुरी. RO वॉटरने बनवलेली हायजेनिक व स्वादिष्ट व चविष्ट पाणीपुरी. पाणीसुद्धा विकत मिळेल. बाहेरगावी मागवण्यासाठी रेडी टू ईट पॉकेटही मिळेल. फक्त फोडा, पाणी टाका, पाणीपुरी लगेच तयार. तसेच पार्ट टाइम पाणीपुरी व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांसाठी रेडीमेड पाणी अत्यंत कमी किमतीमध्ये मिळेल. मराठी वादळ हायजेनिक पाणीपुरी व भेळ सेंटर, एकता नगर, जटवाडा रोड, छत्रपती संभाजीनगर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जे तेही जागरूक होतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.